संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता जो संभाजीनगरचं नाव त्याचबरोबर महाराष्ट्रात ज्यानं एक चांगली फळी निर्माण केली. मी 10वी 11वीला असताना पहिल्यांदा मराठा समाजाचं सगळ्यांनी खूप जास्त काम केलं, पण मी त्यांना पाहिलेलं आणि तिथून मला आवड निर्माण झालेली. 2021-22ची गोष्ट आहे, जेव्हा वहिनी दुसऱ्यांदा प्रेग्नेंट होत्या. ही त्यांची मोठी मुलगी आणि सानवी त्यांची छोटी मुलगी. माझी डिलिव्हरी झाली होती आणि दादांनी फोन केला, ताई थोडे कॉम्प्लिकेशन्स आहेत, तुम्ही कुठे केली ट्रीटमेंट? मग आमचं बोलणं झालं, त्यानंतर त्यांच्या कुटुंबाची ओळख झाली आणि एक सच्चा कार्यकर्ता कसा असतो, 19 फेब्रुवारी शिवजयंती आणि 18 फेब्रुवारी त्यांना मुलगी झाली. म्हणजे आत्ता लई झालं तर अजून 3 वर्षांची पण मुलगी नाहीये. दादांचं काम खूप मोठं आहे, पण मला असं वाटतं जेव्हा आपण समाजाचं काम करतो, कुठल्याही समाजाचं किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही विषयावरती काम करतो, काम करताना एक वेगळी ऊर्जा आपल्यामध्ये असते आणि आपण स्वतःच्या कुटुंबाकडे आणि विशेष म्हणजे स्वतःकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे आपलं वेळेवर जेवण होत नाही, वेळेवर झोप होत नाही आणि सगळ्या गोष्टीचा एक शेड्यूल चेंज झाल्यानंतर शरीरावरती दुष्परिणाम व्हायला सुरुवात होते. जसे गाडीला एका सर्व्हिसिंगची गरज असते, तशी माणसाच्या शरीराला सुद्धा एक गरज असते. मला असं वाटतं आता 12 जानेवारी येणार आहे, बनसोड सर असतील किंवा आपले पाथरीकर सर असतील, मला असं वाटतं सर 12 जानेवारीला आपण एक कॅम्प ठेवला पाहिजे. आपल्या म्हणजे ब्लड चाचणी असेल किंवा काय जे पण आरोग्यासंबंधी आपल्या इथं जे बसलेले हाडामासाचे सच्चे कार्यकर्ते आहेत ना, हे स्वतःसाठी भैयाच्या नावाने टेस्ट करा, का ती फार गरजेची आहे. पुनर्जन्म हा चॅप्टरच आयुष्यात नाहीये. समाजाचं काम करत असताना कदाचित दादांची जागा कोणीतरी घेऊ शकतं, पण कुटुंबामधल्या त्या व्यक्तीची जागा कुणीही घेऊ शकत नाही. आज या मुलीला वडिलांचं छत्र गेलेलं आहे, 2 मुली आहेत. मला असं वाटतं की आपण त्या निमित्ताने कॅम्प आयोजित करावा आणि प्रत्येकानं, मी काही शक्तिमान नाहीये, मलाही काही होऊ शकतं, एवढं एक मनात ठेवा. स्वतःच्या चाचण्या त्या निमित्ताने.